सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर टाटा कंपनीचा ट्रक चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते वय बावीस, राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हे गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाले आहेत. हा अपघात रविवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद पलूस पोलीस ठाण्यात झाली आहे. सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी जी चौदा अठ्ठ्याहत्तर पंक्चर झाल्याने रस्त्यालगत उभा केलेला होता. या ट्रॅक्टरमध्ये मयत अवधूत सदामते हा झोपलेला होता. यावेळी ट्रक कुंडलवरून सांगलीकडे निघालेला होता, तर ट्रॅक्टर हा बघ्यास भरून पलूसवरून देशिंग गावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीकडे येत होता. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एफ अठरा बत्तीस या ट्रकवरील अज्ञात चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारली. अपघात इतका गंभीर होता की ट्रकने जोरदार धडक मारल्याने ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडला. या अपघातामध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ठार झाला, तर अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं आहे. याबाबत ट्रक चालकाविरुद्ध त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हायगईने स्वतःच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीने चालवून ट्रॅक्टर व दोन्ही ट्रॉलीज पाठीमागून जोराची धडक देऊन अपघात करून ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते या तरुणाच्या मरणास कारणीभूत होऊन दोन्ही वाहनांचे नुकसानीस कारणीभूत झाल्याप्रकरणी व ट्रक लावून न थांबता कोणतीही मदत न करता कुठेतरी निघून गेला आहे, म्हणून पलूस पोलीस ठाण्यात ट्रकचा अज्ञात चालक याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद महादेव शिवाजी चव्हाण वय त्रेचाळीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार लक्ष्मीनगर, पलूस यांनी दिली आहे.